नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजची रांगोळी बघा. आजचा आहे मिनी ब्लॉग. आज काढणार आहे रांगोळी टिपक्यांची. चार ते दोन आहे. बघा अशी काढली. सोपी डिझाईन आहे, स्वास्तिक आहे. बघा कशी काढते. बघा, मिनी ब्लॉग आवडला तर लाईक शेअर करा. यात असं आवडीत थोडं कलर भरायचा, छान वाटतो. आपल्याला पाहिजे तो भरायचा. बघा असे सगळे कलर भरले. बघा अशी छोटी छोटी जसं जमेल तसे काढायचे. बघा रांगोळी आवडली तर लाईक शेअर करा. मिनी ब्लॉग आहे हा. बघा जमली का? श्री.